आणि आम्ही त्यांचंच काम करणार.
विकास आता बदल हवाय लोकांना.
रस्ते असतील तर लिंगाळी भागात खूप विकास झालेला आहे.
कार्य चांगलं आहे त्यांचं,
त्याच्यामुळे बाजारपेठेत चैतन्य आहे.
सर्वसामान्य जनता साहेबांबरोबर आहे.
विचार करूनच मतदान होणार.
दौंडला परत अजून डेव्हलप व्हावं.
जनतेत परिवर्तनाची एक लाट आहे.
चांगलं कॉलेज झालं पाहिजे दौंडमध्ये.
अडचणी फार आहेत
आणि अजून कामं होणं अपेक्षित आहे.
दुर्लक्षितच आहे आमचा दौंड तालुका.
लोकसभेचं इलेक्शन लागलंय आता, काय वाटतं कोण निवडून येईल? ताई पवार विरुद्ध पवारच अशी लढत होणार म्हणतात, ताई का वहिनी येऊ?
नाही, सुप्रियाताई येणार.
कशामुळे बरं सुप्रियाताईच का?
सुप्रियाताई म्हणजे अनुभवी येते, दोन तीन टनला त्यांनी काम केलंय चांगलं, ते निवडून येणार आणि आम्ही त्यांचंच काम करणार. कारण साहेबांनी कृषी खाते जोपर्यंत होतं ना त्यांच्याकडं तोपर्यंत शेतकऱ्याला अडचणीला मदत केली त्यांनी.
काय सांगाल दादा, कशी निवडणूक होईल दोन हजार चोवीस ची खासदारकीची, ताई का वहिनी?
वहिनी वहिनी
वहिनीच का?
विकास आता बदल हवाय लोकांना, नवीन चेहरा, बदल.
कशामुळे बदल हवाय?
शै- शैक्षणिक अडचण आहे भरपूर, म्हणजे पंधरा वीस पोरांना काष्टी, पुणे, हॉस्टेल ह्या म्हणून नका युवा युवा पिढी वैतागलेली.
बारामतीमध्ये जर बघितलं तर वातावरण तापलेलं आहे, कारण की इथे पवार विरुद्ध पवार अशी थेट लढत होणार असं म्हणतायत ताई आणि वहिनीमध्ये. काय वाटतं कशी लढत होईल?
लढत तर जोरदारच होणार आहे, पण जसं अजितदादांचं कामाचं स्वरूप पाहता माझं असं वैयक्तिक मत आहे की सुनेत्राताई पवार नक्कीच विजयी होतील.
काय सांगाल दादा वहिनींच्या कामाबद्दल आणि दादांच्या कामाबद्दल?
आमच्या लिंगाळीमध्ये ओढा खोलीकरण किंवा अजितदादांच्या मार्फत दौंड शुगर्स असेल किंवा रस्ते असतील तर लिंगाळी भागात खूप विकास झालेला आहे अजितदादांच्या मार्फत आणि सुनेत्राताईंच्या मार्फत.
कोणाला कोणाला पाठवायचं दिल्लीला?
ताईंना.
कोणत्या ताई? आता दोन्ही ताईच आहेत, एक ताई ते एक वहिनीच समजा.
सुप्रियाताई.
कशामुळे बरं?
कार्य चांगलं आहे त्यांचं.
काय काय कार्य केले?
ते बरेचसे काम करतात नाही ते थोडं केलेलेच आहेत.
करतील का केलेले? दौंडकरांचं नेमकं काय ठरलं?
दौंडकरांचं जवळजवळ बरेचसे लोकांचं दादांच्या मागं कल आहे. सुनेत्रा वहिनींच्या मागं बरचसं मतदान आहे, कारण की दादांनी कसं आहे की बाबांच्या कारखाना जो आहे दौंड शुगरचा त्यांना भरपूर मदत केलेली आहे. त्याच्यामुळं बाजारपेठेत चैतन्य आहे आणि विकास आहे.
पण कुठेतरी असं वाटत नाही की महायुती असल्यामुळे सुप्रियाताईंना ही निवडणूक जड जाईल म्हणून?
नाही ना, आम्ही आता मी मा म्हणजे अं, दादांच्या बरोबर अं, पुढांची संख्या जास्त आहे, पण या इकडं अं, दा साहेबांच्या बरोबर त्यांच्या ज्या का कामाचं हे स्वरूप, त्याच्यामुळे ते अं, सर्वसामान्य जनता साहेबांबरोबर आहे.
कुणाला पाठवायचं दिल्लीला?
दिल्लीला आता मतदान ज्यावेळेस आहे ना त्यावेळेस विचार करूनच मतदान होणार, आज नाही सांगता येणार. म्हणजे माणूस तर तरुण ताटा पाहिजे, चांगलं काम करणारा पाहिजे, हुद्द्यावर बोलणारा पाहिजे, गरिबासाठी झटणारा पाहिजे, आहे का नाही?
बरोबर.
गरिबाची काय वाळा घेणारा माणूस पाहिजे, असं आहे ना. तोच सत्य पाठवू शकतो ना.
अच्छा,
हा.
काय अपेक्षा आहेत दौंडकरांच्या अजून जर सुनेत्रा वहिनी निवडून येत आहेत तर?
सुनेत्रा सुनेत्रा वहिनी निवडून आला तर आमच्या अपेक्षा हेच आहे की दौंडला परत अजून डेव्हलप व्हावं, चांगलं सुसज्जन व्हावं. नदी आहे भरपूर मोठी, तिथं बोटिंग बिटिंग चालू होणार किंवा एस टी स्टँडचा जो छोटा मोठा प्रश्न आहे तो चालू होणार, किंवा कॉड लाईन एक लांब गेलेली आहे तिथं वाहतुकीसाठी छोटे छोटे गाड्या करतील आणि दौंड सुधारणाच करायची आपल्याला.
सुप्रिया सुळे यांच्या विरुद्ध अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा वहिनी असं नाव चर्चेत येते. काय वाटतं, अशी जर लढत झाली तर कोण बाजी मारेल?
सुनेत्रा वहिनी यावेळेस बाजी मारेल, कारण जनतेत परिवर्तनाची एक लाट आहे, ती दिसली पाहिजे म्हणून सुनेत्रा वहिनी निवडून येतील.
बारामतीमध्ये दोन महिलांची लढत होणार आहे यावेळेस, ताई आणि वहिनी. दौंड मधल्या महिलांचं काय मत आहे, त्यांचा कौल कोणाला असणार?
दौंडमध्ये मत आहेत, कारण की लेडीजला इथे काम वगैरे काही नाही आहे आणि अ, छोट्या मुलांसाठी म्हणजे नाही का कॉलेज वगैरे मुलींना पुढं भविष्यात चांगलं कॉलेज झालं पाहिजे दौंडमध्ये.
काय वाटतं, ह्या ज्या तुमच्या समस्या आहेत ह्या कोण पूर्ण करतील असं वाटतं?
सुमित्रा वहिनी पवार.
सुनेत्रा वहिनींकडून निवडून आल्यानंतर तुमच्या अपेक्षा आहेत की त्यांनी कॉलेज मुली
महिलांना दौंडमध्ये काम, बारामती जशी सुधारली तशी दौंड पण असं सुधारलं पाहिजे थोडंफार.
काय अडचणी सामान्य लोकांच्या दौंड तालुक्यात?
अडचणी फार आहेत, अडचणी कधी सुटलेल्या आहेत तेव्हा
ते ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतो.
हा, अडचणी फार आहेत, अडचणीचं नाही काय, सगळ्याच अडचणी आहेत, लाईटची, पाण्याची, त्यांची सगळ्यांचीच अडचणी आहेत.
काय अडचणी?
आता पाणी नाही प्यायला लोकांना, दुष्काळ आहे, असं आहे.
बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी थेट लढत होणार आहे. काय वाटतं, अशी जर थेट लढत झाली तर कशी होईल लढत?
लढत चांगली होईल, पण सुनेत्रा वहिनी येतील निवडून असं आम्हाला दौंडकरांना तरी वाटतंय. कारण व्यापारपेठेत त्यांनी काम वगैरे दादांच्या मार्फत भरपूर कामं झालेले आणि अजून कामं होणं अपेक्षित आहे. खास करून ट्रेनची सेवा उपलब्ध करून देणं हे आमचं मेन प्रायोरिटी आहे. कारण की इथनं स्टुडंट पण भरपूर येतात जातात, व्यापारी वर्ग पण भरपूर येतात जातात, लेडीज महिला वर्ग पण भरपूर आहे. त्याच्यावरती थोडं लक्ष केंद्रित करू असं मला वाटतं, ते करतील आणि दादा हे करू शकतात. आणि सुनेत्रा वहिनी निवडून आल्यावर तर ते शंभर टक्के काम होईल अशी मला तरी खात्री आहे.
स्थानिक लोकांच्या किंवा अ, मतदारसंघातील जनतेच्या काय अपेक्षा आहेत होणाऱ्या खासदाराकडून?
खासदाराकडून म्हणजे होणाऱ्या अपेक्षा तसं पाहिलं दुर्लक्षितच आहे आमचा दौंड तालुका आणि बारामतीची जवळजवळ बेचाळीस गावं आहेत अं, पाणी वाचून बी वंचित. परत इंदापूरची दहा पंधरा गावं आहेत. तसं मागच्या खासदाराचा जवळजवळ तीन, मला वाटतं तीन टर टर्म तो खासदार होता, त्याच्याकडून काही एवढं हे झालेलं नाही. ती एक नाराजी आहेच त्यांच्याकडं.
अ, या ठिकाणी आपण जर बघितलं तर पाण्याचा खूप अ, बिकट प्रश्न आहे आणि येणाऱ्या खासदाराने कमीत कमी पाण्याचा अ, जो प्रश्न आहे हा तरी सोडवला पाहिजे असं अ, इथल्या ग्रामस्थांचं.